सतत या ना त्या कारणामुळे चर्चेत असणारा कुख्यात गुंड Gaja Marne पुन्हा एकदा चर्चेत आलाय. यावेळी या कुख्यात गुंडानं पुणे पोलीस दलातील 5 पोलिसांना कामाला लावलंय. होय, कामालाच लावलंय. त्याच्यामुळे या 5 पोलिसांच्या नोकरीवरच गदा आली आहे. म्हणजे धाब्यावर पार्टी गजानं केली आहे आणि निलंबन होण्याची वेळ या पोलिसांवर आली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. काही दिवसांपूर्वी कोथरूड परिसरात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा निकटवर्तीय असलेल्या देवेंद्र जोग या तरुणाला मारहाण करण्यात आली होती. लाथाबुक्क्यांनी रस्त्यात आडवं पाडून या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली होती आणि ही मारहाण केली होती कुख्यात गुंड गजा मारणेच्या टोळीतील गुंडांनी. सुरुवातीला पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली नाही. मात्र जेव्हा ज्याला मारहाण झाली तो मुरलीधर मोहोळ यांचा निकटवर्तीय असल्याचं समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली. या मारहाण प्रकरणी पोलिसांनी गजा मारणेसह साथीदारांविरोधात गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल होताच Gaja Marne पसार झाला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो पोलिसांसमोर हजरही झाला. हजर झालेल्या गजा मारणेला तेव्हा येरवडा कारागृहात पाठवण्यात आलं आणि त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता पोलीस आयुक्तांनी थेट मोका अर्थात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यानुसार कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आणि त्यानंतर लागोलाग गजा मारणेवर मोका लावण्यात आला. मोका लागल्यानंतर सुरुवातीचे काही दिवस Gaja Marne येरवडा कारागृहात होता. मात्र नंतर त्याची रवानगी सांगली कारागृहात करण्यात आली. गजाला येरवडा कारागृहातून सांगली कारागृहात नेत असताना जो काही प्रकार घडला त्यामुळे या 5 पोलिसांचं निलंबन झालंय. त्याचं झालं असंय की गजा मारणेला येरवडा कारागृहातून सांगली कारागृहाच्या दिशेनं नेत असताना त्याच्या समर्थकांनी पोलिसांच्या व्हॅनचा पाठलाग केला. फॉर्च्युनर सारख्या महागड्या गाड्यातून गजा मारणेचे साथीदार पोलिसांच्या व्हॅनचा पाठलाग करत होते आणि पोलिसांची ही व्हॅन साताराजवळील कणसेत ढाब्याजवळ थांबली. त्या पाठोपाठ गजा मारणेचे साथीदारही या ढाब्यावर येऊन धडकले. गजा मारणेच्या या साथीदारांनी पोलिसांना मटण पार्टी तर दिलीच, याशिवाय पोलिसांच्या व्हॅनमध्ये बसलेल्या गजा मारणेसाठी देखील फक्कड मटणाचा बेत ठेवला होता. पोलीस व्हॅनमध्ये बसलेल्या गजाला स्पेशल मटण देण्यात आलं होतं आणि तेही पोलीस संरक्षणातच. त्यानंतर Gaja Marne सांगली कारागृहातही गेला. त्यानंतर काही दिवसांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना या संपूर्ण घटनेची कुणकुण लागली. त्यांनी चौकशीचे आदेश दिले. ज्या ढाब्यावर ही मटणाची पार्टी झाली तिथे सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि गुन्हे शाखेच्या पोलिसांचं हे बिंग फुटलं. पोलीस संरक्षणातच गजा मारणेला त्याच्या साथीदारांनी मटणाची पार्टी दिल्याचं समोर आलं. हा सर्व प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलीस आयुक्तांनी गुन्हे शाखेतील एक पोलीस अधिकारी आणि 4 कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली. Gunda Gaja मारणेची ठेवलेली बडदास्त या पोलिसांना चांगलीच महागात पडली.
गजा मारणे कोण आहे? तर हा गजा मारणे पुण्यातील कुख्यात गुंड आहे. गजा उर्फ महाराज उर्फ गजानन पंढरीनाथ मारणे असं त्याचं नाव. मुळशीतल्या छोट्या गावातला हा तरुण पुढे मारणे टोळीचा म्होरक्या बनला. जमीन व्यवहारातली दलाली आणि खंडण्यांमधून गजा मारणे आणि त्याच्या टोळीनं बक्कळ पैसा कमवलाय. खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी, अपहरण, शस्त्र बाळगणं यासारखे गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. गजा मारणे याची राजकीय पुढाऱ्यांसोबत चांगलीच उठबस आहे. अनेक दिग्गज राजकारण्यांनी घरी येऊन त्याची भेट घेतल्याचे फोटो काही महिन्यांपूर्वी समोर आले होते. तर त्याची पत्नी जयश्री मारणे या देखील राजकारणात सक्रिय आहेत. 2012 ते 2017 या काळात त्या मनसेकडून पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेविका होत्या. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता.